नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते, आवडल्या तर शेअर करा, लाईक करा. तर मी माहेरला गेल्यावर, आई गेल्यावर कसं असते त्याच्यावरल्या ओव्या म्हणते. आई बापाच्या माघारी भाऊ झालेत उंबराव, भाऊ झालेत उंबराव, पावनीच या कोणचं गाव, पावनीच या कोणचं गाव. भाऊ झालेत उंबराव, पुसते ता भाऊजया, पुसते ताव भाऊजया, पावनीच न कोणचं गाव, पावनीच या कोणचं गाव. आईच्या व उतरंडी हाय तावली कीच्या देनात, हाय ताली कीच्या देना येत, उभी राहिली कोणाव येत, उभी व राहिली कोणाव येत. हाय तालिकीच्या देना येत, बाहुजयच्या बाई राजी, बाहुजयच्या बाई राजी, उभी राहिली कोणाव येत, उभी व राहिली कोणाव येत. आई बापाच्या बाईवराजी, खाल्ल्या दुधावरल्या साई, खाल्ल्या दुधाविवरल्या साई, शिळ्या ताकाला सताव नाही, शिळ्या ताकाला सताव नाही. खाल्ल्या चौदावरल्या साई बाहुजयाच्या बाई राजी, बाहुजयाच्या बाई राजी. शिळा ताकला सताव नाही, शिळ्या ताखाला सताव नाही. जवर आई बाप तवर माहेराची गुढी, तवर माहेवराची गुढी. बिन आदा बिरच्याव मिडी, बिन आदा बिरच्याव मिडी. तवर माहेराची गुढी घराल्या बाऊजया, घराल्या ताबाऊजया. बिन आदा बिरच्याव मेडी, बिन आधा बिरच्याव मेडी. लिंबाच्या व झाडाखाली लिंबुळेच हातरुण, लिंबुळेच हातरुण. बहिणी गेल्या ताई सवरून, बहिणी गेल्या ताई सवरून. लिंबुळेच हातरून भावाला व झाल्या लिकी, अव भावाला झाल्या लिकी. बहिणी गेल्या ताई सवरून, बहिणी व गेल्या ताई सवरून. जवर आई बाप माई बापाच्या मागायेरी माहेर लागिली डी, माहेर लावगिली डी. तीन कवठा बिळिल्या व मेडी, तीन कवठा बिळिल्या व मेडी, तीन कौठा बिळिल्या व मेडी. जवर व आई बाप तवर आमरई पाडायची, तवर आमरई पाडायची. हवा सुरूच्या झाडावयाची, हवा सुरूच्या झाडावयाची. तवर आमरई पाडायची, बाहुबाचेची मन माझ्या, बाहुबाचेची मन माझ्या. हवा सुरूच्या झाडावयाची, हवा सुरूच्या झाडावयाची. काग तू ग बोल नाच, काग मालनी ग्रवेदार, काग मालनी ग्रवेदार. चौथी माझी नयेर वजार, चौथी माझी नयेर वजार. काग मालनी ग्रवेदार, माझ्या बंधूच्या जीवासाठी, माझ्या बंधूच्या जीवासाठी. चौथी माझी नयेर वजार, चौथी माझी नयेर वजार. धन्यवाद.